हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. भारतीय बौद्ध महासभा शाखा ठाणे जिल्ह्याच्या वतीने महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या समर्थनात भव्य शांतता rally. The Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा शाखा ठाणे जिल्ह्याच्या वतीने आज सकाळी 10 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान, कल्याण पश्चिम येथून महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या समर्थनात भव्य शांतता रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. सदर शांतता रॅली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान ते कल्याण तहसील कार्यालय अशी काढण्यात आली होती. या शांतता रॅलीचे नेतृत्व ठाणे जिल्हा अध्यक्ष विजय गायकवाड यांनी केले. यावेळी कल्याण तहसीलदारांना महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या समर्थनात निवेदन देण्यात आले. या प्रसंगी चैत्यभूमी दादर येथील भंते धम्मप्रिय, बदलापूर येथील भंते धम्मपाल, रॅलीचे प्रमुख मार्गदर्शक भारतीय बौद्ध महासभा राष्ट्रीय उपाध्यक्षा सुषमा पवार, राष्ट्रीय सचिव BH Gaikwad, Thane जिल्हा अध्यक्ष विजय गायकवाड, जिल्हा कोषाध्यक्ष बापू ढोडरे, तसेच माजी ठाणे जिल्हा अध्यक्ष जगदीश जाधव, कल्याण तालुका सरचिटणीस GM Rajguru, Shahapur तालुका सरचिटणीस विजय भोईर, तालुका हिशोब तपासनीस विद्याधर जाधव, तालुका संघटक संजय भालेराव, ठाणे जिल्ह्यातील पुरुष महिला पदाधिकारी, केंद्रीय शिक्षक, बौद्धाचार्य, समता सैनिक दलाचे जवान आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
विहार आहे ते जगातील बौद्धांचं पवित्र स्थळ आणि अस्मितेचा विषय आहे आणि ते त्याची मॅनेजमेंट पूर्णपणे बौद्धांच्या ताब्यात असावी यासाठी बुद्धगयाला जो भंतेजींचं उपोषण सुरू आहे त्याला नैतिक पाठिंबा आणि भारतातूनच नव्हे तर जगभरातून या आंदोलनाला पाठिंबा मिळत आहे. आपण पण सहानुभूतीपूर्वक जे राष्ट्रपती आणि वरपर्यंत मुख्यमंत्री, बिहार मुख्यमंत्री यांच्यापर्यंत पोहोचवा.
कळवतो आम्ही. काल पण होता.
आणि बाबासाहेब आंबेडकरांची स्थापन केलेली बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया आहे, त्याचं नेतृत्व मीराताई आंबेडकर, ज्या बाबासाहेब आंबेडकरांच्या सुनबाई आणि बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आदरणीय डॉक्टर भीमराव आंबेडकर साहेब आणि त्याचे राष्ट्रीय सल्लागार हे ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर, हे वंचित आणि बहुजनांचे नेते आहेत.
यामार्फत हे
आनंदराज आणि भीमराव यांचं काय रिलेशन आहे?
सख्खे भाऊ,
सख्खे भाऊ ना का चुलत?
सख्खे भाऊ.
म्हणजे ते दोघच भाऊ ना?
नाही, सर्वात मोठे ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर.
हा, बाळासाहेब मोठे.
हा, 2 नंबर भीमराव आंबेडकर आणि 3 नंबर आनंदराज आंबेडकर आणि एक बहीण रमाताई तेलतुंबडे. 4 बाबासाहेबांचे 4 नाव.
वाटतं तिघं पण वेगवेगळ्या संघटना आहेत ना?
नाही, राजकीय विचारसरणी वेगळी असते. इथं मात्र एकत्र इथं एकत्र आहे.
इथे एकत्र आहे, हो. नाही, इथे एकत्र आहे सर्व समाज सगळं.
हा.
चला, आम्ही कळवतो आपली भावना.
जय जय.
जय
सही घेतली तालुक्याच्या याच्यावर. बरं, याच्यावर एक करा.
तुम्हाला प्राप्त पाहिजे का? ह्यांना सही शिक्का देतात.
सही शिक्का देतात. याच्यावरती काय तालुक्यात बुद्धगयेला जे मुक्ती आंदोलन चालू आहे महाबोधी विहाराच्या संदर्भात, बुद्धगयेचं महाबोधी विहार हे जगातील बौद्धांचं अस्मितेचं आणि श्रद्धेचं ठिकाण आहे आणि त्यामुळं ते पूर्णपणे बौद्धांच्या ताब्यात असावं, त्याच्यामध्ये कोणाचा हस्तक्षेप असू नये अशा पद्धतीचं भारतातीलच नव्हे तर जगातील बौद्धांची मागणी आहे आणि त्यासाठी गेली 15 दिवस भिक्षू संघ हा उपोषणाला बसलेला आहे आणि त्याला भारतातून जो नैतिक पाठिंबा आहे तो पूर्णपणे भारतातून बौद्धांचा मिळत आहे. त्याचबरोबर जगातील बौद्धांचा देखील नैतिक पाठिंबा मिळत आहे आणि त्या दृष्टीनं ठाणे जिल्ह्याच्या वतीनं आम्ही हे निवेदन भंतेजींच्या उपस्थितीमध्ये तहसीलदार साहेबांना दिलेले. त्यांनी सहानुभूतीपूर्वक विचार करून आणि हे निवेदन वरपर्यंत पाठवतो अशा पद्धतीचं आश्वासन त्यांनी या ठिकाणी दिले.
विश्वदीप महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर आंबेडकर या महामानवाच्या विचारांना त्रिवार वंदन. आजचं जे निवेदन आहे ते the Buddhist society of India या संस्थेच्या संरक्षक आदरणीय महाउपासिका मीराताई आंबेडकर, त्याचप्रमाणे संस्थेचे ट्रस्टी कार्याध्यक्ष आणि समता सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर, त्याचप्रमाणे राष्ट्रीय सल्लागार ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार आजचं हे निवेदन तहसीलदार कार्यालयाला दिलेलं आहे. आणि त्यामध्ये जो आम्ही 7 तारखेला जो आवाहन केला होता जनतेला, त्या ठिकाणी दर्शनाताई मीराताई आंबेडकर आल्या, दर्शनाताई आल्या त्या आणि दर्शनाताई येत असताना त्या ठिकाणी त्या सभेमध्येच आम्ही आवाहन केलं होतं आणि जनतेने ते स्वीकारलं का आपलं निवेदन या ठिकाणी तहसीलदाराला गेलं पाहिजे आणि त्या पद्धतीने तहसीलदाराला आपण निवेदन शांततेपूर्वक या ठिकाणी घेऊन आलेलं आहे आणि सर्वांनी आपल्याला सर्व शांततेचं सहकार्य दिलेलं आहे. त्यात तहसीलदाराचे वरिष्ठांनी त्या ठिकाणी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे का तुमचं निवेदन हे आम्ही बिहार राज्याला पोहोचवण्याचं त्या ठिकाणी परिपूर्ण काम करू, असे आश्वासन दिलेले आहे, असे त्यांनी गवाह दिलेले आपल्याला. सर्वांना जय भीम.
विश्ववंदनीय महाकारुणी तथागत भगवान बुद्ध, भारतीय संविधानाचे निर्माते विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाला त्रिवार अभिवादन. या संस्थेच्या राष्ट्रीय संरक्षक प्रमुख डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सुनबाई, तमाम भारतीय बौद्धांच्या राजमाता आदरणीय महाउपासिका मीराताई आंबेडकर आणि तसेच या आंबेडकर परिवार तिन्ही बंधू तिन्ही भावाच्या धम्मकार्य गतिमान व्हावा अशी मंगलकामना करतो. आणि आज या तहसील कार्यालयामध्ये राष्ट्रीय उपाध्यक्ष राष्ट्रीय सचिव आदरणीय BS Gaikwad गुरुजी, तसेच सुषमाताई पवार, राष्ट्रीय उपाध्यक्ष सुषमाताई पवार आणि ठाणे जिल्ह्याचे अध्यक्ष आणि तमाम ठाणे जिल्ह्यातील तालुक्याचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सरचिटणीस या सर्वांना मी मंगलकामना देतो.
सचिव.
आणि आजचा हा जो लढा चाललेला आहे ते महाबोधी महाविहार बिहार राज्यामध्ये जे बौद्धांचं तथागत भगवान बुद्धाला ज्या ठिकाणी दिव्यज्ञान प्राप्त झालं ती पवित्र वस्तू विहार हे मनुवाद्याच्या ताब्यात असल्यामुळं 1949चा कायदा हा रद्द करावा आणि भारतीय संविधानाच्या माध्यमातून बौद्धांना हा न्याय मिळावा आणि बौद्धांची प्रॉपर्टी विरासत बौद्धांच्या ताब्यात मिळावी यासाठी हा लढा चालू आहे. आणि शेवटच्या रक्ताचा थेंब असेपर्यंत हा लढा चालू राहणार आहे. आणि म्हणून या लढ्याचा आम्हाला न्याय मिळावा म्हणून शांततेनं आम्ही आज ठाणे जिल्हा तहसील कार्यालयाला आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.